नारायण राणेंना या निवडणुकीमध्ये आपटायचं म्हणजे पराभव करायचं या उद्देशाने भाजपाने त्यांना तिकीट दिलेले आहे. तिकडे किरण सामंतांसारख्या एका नवीन नेतृत्वाची सुपारी वाजवायची, उद्योजक असले तरी एक सच्चा समाजसेवक, लोकांची अडीअडचणीची जाण असणारे, जर समजा त्यांना तिकीट दिली तर उद्या आपल्या बोकांडी बसतील ही भीती नारायण राणेंना, ही भीती प्रमोद जठारला, ही भीती भाजपाला, आणि मग त्या ढकल गाडीला ढकलायचं काम चालू चालू केलं. माझी आजची एकशे बावन्नवी सभा आहे आता. काल रात्री सावंतवाडीला एकशे एकावन्न सभा, एकशे एकावन्नवी सभा घेत असताना विनायक राऊत थकलेला दिसतोय का? उन्हा उन्हामध्ये कोमेजलेला दिसतोय का? हातपाय थरथरतायत का? हे कोणाचे थरथरतायत ते काय सांगायची गरज नाही, पण समजू शकत होतो जर या लोकसभेला खऱ्या अर्थाने रंगत आणायची इच्छा भाजपाची असती ना, तर त्यांनी उद्योगपती म्हणून किरण सामंतना उमेदवारी दिली असती. आम्हाला भीती नाही, पण एक जबरदस्त कार्यकर्ता म्हणून त्यांच्याशी लढत झाली असती तर अजून मजा आली असती. आता आपण वन साइड आहोत, वन साइड आहोत म्हणून दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळे लोक नारायण राणेंची गाडी ढकलायला येतात, पण गाडी पुढे नाही मागे नाही, पुढे नाही मागे नाही, हलतच नाही. अरे मला विचारता, हे काल लांजामध्ये पत्रकार परिषद घेतली प्रमोद जठारने.